मुक्ति सम निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्यु सर्वदा आगत स्वागत सुस्वागत नारायण पेठ माथी गणपति मंडल ट्रस्ट आ गणेश भक्त सहर्ष स्वागत करते हैं मंडळ यंदा वर्षात पदार्पण करत आहे सन एकोणीसशे पस्तीस पासून सामाजिक प्रबोधनाचा दीपस्तंभ असणारे हे मंडळ म्हणजे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचे मूळ प्रतिरूपच आहे पुढे हे विद्वानांचे क्रांतिकारकांचे आणि लोकमान्य टिळक आगरकर न्यायमूर्ती नांगडे यांसारख्या

अवघा हिंदुस्थानच विकायला काढला होता भारतीयांच्या अस्मिता धर्मभावना आरोग्य आणि सामाजिक व्यवस्थेवर ते जुलमी अत्याचार करत होते त्यांच्या कृतीतून त्यांची वृत्ती दिसू लागली होती सामान्य माणसाचा सा विचार करून त्याच्या मनात भीती निर्माण करायचा थोडा आणि झोडा म्हणत राज्य करायचे ही त्यांची वृत्ती बळ धरत होती आणि अशा वेळी पुण्यनगरीतील एका कीर्तनकाराच्या घरातील सुदृढ स्वाभिमानी आणि देशभक्त असणाऱ्या मुलांनी या अन्यायाविरुद्ध हातात शस्त्र घेऊन एक नवा इतिहास घडवला या मुलांच्या बेदरकार पराक्रमाची आणि प्रेरणादायी त्यागाची राष्ट्रनिष्ठ आत्मसमर्पणाची ही गोष्ट नारायण पेठ माती गणपती मंडळ ट्रस्ट सादर करीत आहे ऐतिहासिक सजीव देखावा गो या ुर्गा दशप्रहरण प्रहरणधारिणी कमला कमलदल विहारीण वाणी विद्या दायिनी नमामि त्वाम नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुपलाम मातरम वंदे मातरम वंदे मातरम हे जगदंबे हिमालयापासून कन्याकुमारी पर्यंत पसरलेल्या भूमीचे रूप धारण केलेली की तूच आमची भारत माता आहेस तूच स्वातंत्र्य लक्ष्मी आहेस तीच तू तुळजाभवानी होऊन श्री शिवाजी महाराजां पाठी उभी राहिलीस हे माते तुझ्या अंगलात तेजस्वी चरणाशी मी, मी विनायक दामोदर सावरकर आज प्रतिज्ञा करतो की चापे तर हे बलिदान मी व्यर्थ जाऊन देतात हे भारत माते तुझ तूच धर्मार्थ कामनोक्षाच्या पलीकडचा आमच्या अस्मितेचा पुरुषार्थ आहेस तुझ्या पायातील पारतंत्र्याचे जोखड काढताना मृत्यू यावा या परत भाग्य नाही स्वतर्मेधन श्रेय म्हणणारी की भगवत गीता ही तुझी सोपा आहे हे भारत माते तुझ्या म्हणजेच धर्माच्या रक्षणार्थ पुढचा जन्म ही कामी येऊ दे हाच आशीर्वाद दे तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदी तुम्ही मर्म ही प्राण शरीरे पाहुते तुम्ही हृदय तुम्ही प्रतिमा गणी मंदिरे मंदिरे मातरम फे मातरम चापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊन देणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी देव देश धर्माच्या सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून मारिता मारिता टिळक महाराजांनी जी स्वराज्य स्वदेशी आणि रक्षणाची त्रिसूत्री आम्हाला घालून दिली आहे त्या टिळक महाराजांच्या पावलांच्या धुळीगडांचा माग काढत आम्ही चालू केवढे आनंद उपकार आहे टिळक महाराजांचे आभावर टिळक महाराजांनी या जुलमी ब्रिटिशांचे कावे केव्हाच ओळखले गोळ्या गोविंदाने नागणाऱ्या आपल्या समाज स्वास्थ्यात जे अत्याचार विकृत ब्रिटिशांनी सुरू केले त्यांवर सगळे हिंदूंच्या एकात्मतेची बांधली ती टिळक महाराजांनी सार्वजनिक गणेशोत्सव हो आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव ही खरी त्या ऐक्याची मूळ भेट चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती बुद्धिदाता श्री गणराया आणि त्या श्री गणरायाचा धर्म जागवणारे स्वातंत्र्य संघर्ष आणि स्वराज्याचे प्रणेते श्री शिवराज ही खरी भारतीयांची श्रद्धा आणि अस्मिता या उत्सवाने जी बंधुता आणि स्वातंत्र्य समराची ईर्षा प्रज्वलित झाली तिला आम्ही तिलक ज्वाला का म्हणू टिळक या ब्रिटिशांच्या जमिनीवर तेच ठडकावून सांगतोय स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार लक्षात ठेवा यदा यदा हि धर्मस्य ग्रामीर्भवती भारत अयोध्याना धर्मस्य तदात्मान सृजाम्यहम असे सांगणाऱ्या यदुकूल भूषणाचे आपण भारतीय लोक वारसदार आहोत ही भूमी श्री राम श्री कृष्णाची आणि रामकृष्णांच्या धर्म जागवणाऱ्या शिवरायांची भूमी त्या छत्रपती श्री शिवाजी राजांचे अनुयायी आहोत आणि म्हणूनच या ब्रिटिशांना मी पुन्हा एकदा थडकावून सांगतोय अनेक सारख्या महामारीचा आधार घेऊन जातीयता आणि तुहीची बीजे पेराल तर याद राखा आमच्या धार्मिक द्योतक आणि देवतांवर आघात करून आणि जुलमी जबरदस्ती करून जर आमच्यावर हुकूमत चालवू पाल तर साम दाम दंड भेदाने तुमचा सर्वनाश करू आणि राष्ट्र आमच्यावर आभाळ जरी कोसळलं तरी आम्ही त्या आभाळावर बार उभे राहू परंतु भारत मातेस पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त केल्याशिवाय राहणार महाराज प्रणाम आम्ही चापेकर बंधुत्र मी दामोदर हा धाकट्या बाळकृष्ण आणि हा आमचा आम्ही कीर्तनकार हरीतल्या आपल्या अग्रलेखांची आम्ही पारायणे आम्हाला आम्हाला आपल्या अनुयायाने स्वातंत्र्य समरात काही भरीव योगदान द्यावेसे वाटते ते कितीही जोखमीचे असते तरी बेहत्तर आम्ही तुमच्या मागे मागे फार काय नाही एक विनंती आहे <laughs> का उद्या अष्टमीच्या कीर्तना सेडे करा म्हणजे तुमच्या पदस्पर्शाने आमची वास्तु ज्वलंत होईल ती नुसतीच जिवंत भासते अरे एका दमात बोललास तुझा निर्धार तुझ्या या बाहून इतकाच अभेद्य आहे होय नक्की येऊ

या अत्याचारांनी मर्यादा सोडली होती सामान्य घरातल्या अनेक स्त्रिया बलात्काराच्या आणि सैनिकांच्या अमानवी स्पर्शाच्या भीतीने घराबागच्या विहिरीत काय काय बाई समजत नाही का तुला हम्म असं नाही कळणार आमचे साहेब बरोबर समजवते तुला आता <laughs> बघू ना कुठला देव देतोय तुला वाचवायला थांबा आमचे हे देव कुठे येत तुम्ही तुम्ही थांबा थांबा तुम्हा काही द्रव्य हवे असेल तेही मी देतो पण पण देवांना हात लावू नका सोड मला सोड मला सोड Highness, I most respectfully submit that the situation in the flank of Districts has assumed an extremely grave character. On the fair, many families are concealing the causes of their dead within their house. Reports have emerged of an Indian woman being raped by British soldiers. Oh. ठीक श्नासिका बाहेर ये त्या क्षण आणि आज हे अग्निरत्ता तुनी ओढता सती स्त्रियांना क्षणभर नोकरीता कसे सह रहे लावून घ्याला जमनी आले लक्षात मंडळी हे इंग्रज वरकरणी मनुष्य रूपी गोरे दिसले तरी हे उन्मत्त राक्षस आहे महामारीचे निमित्त करून हे घराघरातील स्त्रियांची आभिमुक्त आहे हे आपण किती सहन करणार वेदांनी सांगितलेले चारही पुरुषार्थ मिळवण्याकरिता आधी आपण हा धर्मावरचा घाला हे उपक्रम थांबवले पाहिजेत की नाही देवाच्या मूर्तीवर आघात करणारे अन्नपूर्णा बाळकृष्णास उचलून फेकणारे हे ब्रिटिश आपल्याला साम दाम दंड भेदाने पराभूत करून या भूमीतून बाहेर हाकून काढावे लागतील जसे भगवान श्रीकृष्णांनी सारे राक्षस नष्ट केले होते तसे समजले कुंडली कवर दे कसूर का सेवे? गुणा। गुणा करा नहीं। है, है सशक्त बाहू श्रीरामा बलदंड श्रीरामासारखे चार्ल्स टडत्कारच्या कार्य सुनावत नाहीत तोवर ते नुसतेच कीर्तनाच्या मृदुंगाच्या साथीत वृद्ध होती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्ध भूमीवर युद्धाचा कृतनिश्चय सांगतो तो श्रीकृष्ण हिंदू रुधीराला इतरांना शंठ बनायची गोहाच देत नाही तेव्हा गीता वाचून नव्हे आत्मभान ठेवून मस्तकी धारण केली तर अवखा हलकल्लोळ होईल आणि जिवंतच राहणार नाही प्रणाम आता बस आणि सर्व शक्तीनिशी आपण रॅन्ड संपून टाकू अगदी बरोबर पर बोलतोस तू वासुदेवा आपल्या पुण्यावर आलेलं हे रॅन्ड नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर परतो टिळक महाराज खरोखरच या समर भूमीचे श्रीकृष्ण होत त्यांच्या या बोलण्याने दामोदर आणि बालकृष्णाची झोप उडाली आता जापेकर बंधूंनी रॅन्ड हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि दिवस ठरला बावीस जून अठराशे सत्त्याण्णव इंग्रजच्या राणीच्या हिंद महोत्सवानिमित्त गणेश चिंताच्या पलीकडे असलेल्या जागेत रॅनने मेजवानीचा भेद आखल्याची खबर चाबेकर बंधू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाली अलींबे जळदंबे जातो सत्कर्मी जयदे रिपुदमनाचा आई भवानी हां वर्दे भवानी हम्मा ला बर्दे गाफील नाही सावध असा लपवून ठेवलेली सगळी शस्त्र व्यवस्थित ठेवा हलगर्जीपणा चालणार नाही ठिकाण वेळा संकेत यावेळी चुकता कामा नाही आधी आर्यशच्या बाबतीत जे घडलं ते आता पुन्हा घडता कामा नाही परवलीचा शब्द ध्यानात ठेव गोंद्या आला रे गोंद्या आला रे पायातील पारतंत्र्याच्या मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडले तरी मिळतात पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूनच राहू भारत छत्रपती शिवाजी भारत